आत्ताची मोठी ब्रेकिंग अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज. सर्व कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना जाहीर. युनिफाईड पेन्शन योजनेला केंद्र सरकारची मंजुरी. केंद्र शासनाचे परिपत्रक करण्यात आले जारी. केंद्र सरकारने एका नवीन पेन्शन योजनेला शनिवारी मंजुरी दिली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम असं या योजनेचं नाव आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी जोर धरत असतानाच आता केंद्र सरकारने मोठी घोषणा केली आहे. केंद्र सरकारने आता नवीन पेन्शन योजना अर्थात एन पी एसच्या ऐवजी युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली आहे. या एकीकृत पेन्शन योजनेला केंद्रीय कॅबिनेट बैठकीत मंजुरी मिळाली आहे. या नवीन योजनेच्या माध्यमातून जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान पंचवीस वर्षे काम केले असेल तर निवृत्तीच्या नोकरीच्या शेवटच्या बारा महिन्यांच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. जर एखाद्या निवृत्तीवेतनधारकाचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला कर्मचाऱ्याच्या मृत्यूपर्यंत मिळालेल्या पेन्शनपैकी साठ टक्के रक्कम मिळेल. दहा वर्षानंतर कोणी नोकरी सोडल्यास त्याला दहा हजार रुपये पेन्शन मिळेल. युनिफाईड पेन्शन योजनेचा सुमारे त्र्याहत्तर लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. काय आहे नवीन पेन्शन योजना, त्यातील महत्त्वाचे मुद्दे आपण पाहणार आहोत. जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान पंचवीस वर्षे काम केले असेल तर त्याला निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या बारा महिन्यांच्या सरासरी पगाराच्या किमान पन्नास टक्के रक्कम मिळणार. पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला मृत्यूच्या वेळी मिळालेल्या पेन्शनपैकी साठ टक्के रक्कम मिळते. जर दहा वर्षांनी नोकरी सोडली तर कर्मचाऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन मिळेल. कर्मचाऱ्यांना एन पी एस किंवा यू पी एस यापैकी एक पर्याय निवडायचा अधिकार असेल. पेन्शनमध्ये सध्या कर्मचाऱ्यांचा दहा टक्के वाटा आहे तर केंद्र सरकारचा चौदा टक्के हिस्सा आहे. यापुढे आता केंद्र सरकारचा अठरा टक्के हिस्सा असेल. नवीन योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. पुढील नवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपल्याला पुढील ब्रेकिंग अपडेट मिळणार आहे. अशाच प्रकारच्या नवीन ब्रेकिंग अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याने आपल्याला नवीन अपडेट सदैव मिळत राहतील. पुन्हा भेटूया एका नवीन आणि ब्रेकिंग न्यूज सोबत.